नमस्कार मित्रांनो, सावळीची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळतंय. तिलोत्तमा चंद्रकांतला म्हणते, पूजेच्या वेळेस जेवढा अपमान झाला तेवढा पुरेसा आहे. आता मी तुम्हाला हात जोडून सांगते, जगासमोर अजून काहीही करू नका तुम्ही. आणि एक लक्षात घ्या, आपल्या या घरात ते लग्न कुणालाही मान्य नाहीये. फक्त तुम्हालाच तिचा पुळका आलाय आणि तुम्हाला ती मुलगी घरात हवी आहे का हट्ट करताय तुम्ही हा सगळा? चंद्रकांत म्हणतो, हट्ट अगं मान्य आहे, सावलीकडून तुझ्या ज्या सुनेच्या अपेक्षा होत्या त्यात नाही येत, पण अगं त्याचा अर्थ असा नाहीये ना की ती या घरची सून नाहीये. अगं ती या घरची सून आहे आणि नेहमी राहणार आहे. तिलोत्तमा म्हणते, मी तुम्हाला सांगते, ती मुलगी जर या घरात आली आणि कम्फर्टेबल झाली, अहो हे सगळं ऐश्वर्य तिला आवडायला लागलं, मोठं घर, पैसा, गाड्या या सगळ्यांमध्ये जर ती कम्फर्टेबल झाली ना तर तिलाच ते सगळं आवडायला लागेल आणि मग ती या घरावरती या प्रॉपर्टीवरती हक्क सांगायचा लागेल. अहो खूप सहन करावं लागेल आपल्याला, कळतंय का तुम्हाला? हे असं काही करू नका, त्या मुलीला पुन्हा आपल्या घरात आणू नका. या मुली कशा असतात ना ते मला चांगलंच माहिती आहे. श्रीमंत मुलांना आधी जाळ्या तोडायचं, मग नंतर त्यांची पैसा संपत्ती सगळं घ्यायचं. म्हणून तुम्हाला सांगते, कळत कसं नाहीये तुम्हाला? ती लोक तमा चंद्रकांत बोलत असतात आणि ऐश्वर्या हे सगळं सावलीला ऐकवत असते. ती सावलीला म्हणते, ऐकलंस ना तुझी लायकी काय आहे या घरात ते, म्हणून तुला आता शेवटचं सांगते, सोहम बलू तुला न्यायला येतील, सरळ नाही म्हणायचं आणि विषय संपवायचा, या घरात पुन्हा पाय ठेवायचा नाही असं म्हणून ऐश्वर्या फोन ठेवून देते. सावली खूप रडत असते. तिला तिलोत्तमा चंद्रकांत यांचं भांडण आठवत असतं. तर इकडे चंद्रकांत म्हणतो, तिलोत्तमा तू काहीही म्हणालीस ना तरी सावली या घरात येणार, तीच जे रिसेप्शन आहे ना ते होणारच. तिलोत्तमा म्हणते, ठीक आहे, तुम्हाला करायचं ते करा, आता बघतेच मी, तुम्ही तुमच्या परीने जोर लावा आणि मी माझ्या परीने जोर लावते, बघू ना कोण जिंकतंय ते. चंद्रकांत म्हणतो, तिलोत्तमा जोर ऑलरेडी लागलेला आहे आणि आपले बोर्ड मेंबर्स त्यांना इन्व्हाइट केलेला आहे. तिलोत्तमा म्हणते, तुम्हाला तर काही पडलेलीच नाहीये ना, जाऊ दे. तिलोत्तमा निघून जाते आणि चंद्रकांत विचार करत असतो. तर इकडे सावलीला सगळं बोलणं आठवत असतं. तिलोत्तमा चंद्रकांत यांचं आपल्यामुळे भांडण झालं हे सगळं तिला आठवत असतं. सावली कांदा चिरत असते आणि तिच्या डोळ्यातून पाणी पाणी येत असतं आणि ती रडतही असते. आई तिथे येतात आणि म्हणतात, साऊ सासरे सगळं चांगलं आहे ना, तुला तिथे सगळे चांगली वागणूक देतात ना, तुझा चेहरा का पडलाय आणि काय झालं आणि तो मगाशी फोन आला होता तो काय म्हणाले ते? सावली म्हणते, काही नाही अगं, मी तिकडे नाहीये ना म्हणून सगळ्यांना माझी आठवण येते, सगळ्यांना करमत नाहीये आणि माझे हे अहो निस्त डोळ्यातून पाणी काढतात त्यांना पण.
माझी खूप आठवण येते, जेवत सुद्धा नाही येत ते बघ ना, मला उचके पण लागतायत. आई म्हणतात खरंच साव तुझा इतका सुखाचा संसार बघायला मिळतोय, मग बाकी मला काहीच नकोय. आई आनंदी होतात आणि तिथून निघून जातात. सावली रडत उभी असते. तर इकडे महेंद्र यांच्या घरी सगळेजण चहा घेत असतात आणि तेवढ्यात तिथे वकील दोन माणसांना घेऊन येतात. तिलोत्तमा म्हणते बोला काय एवढी काय अर्जन्सी होती म्हणून तुम्ही इथे आलात? वकील म्हणतात हो मॅडम अर्जन्सी होती. अहो मागच्या महिन्यात तुम्ही जी जाहिरात केली त्यावर यांचा आक्षेप आहे, या दोघांनी आक्षेप घेतलाय, रंगभेद केलाय तुम्ही असं म्हणतात. तिलोत्तमा म्हणते काय प्रॉब्लेम आहे तुमचा? ती माणसं म्हणतात तुम्ही मागच्या महिन्यात जी ॲड केली होती त्यामध्ये तुम्ही मुलीला गोरं बनवलं होतं. तिलोत्तमा म्हणते मग काय त्यात? तो माणूस म्हणतो अहो यावरून असं दिसतं की तुम्ही रंगभेद करता, काय असणं चुकीचं असतं असं दिसतं तुमच्या वागण्यावरून, गोरं असलं म्हणजे सगळंच असतं असं तुम्ही दाखवताय का? सौंदर्याची व्याख्याही आहे का तुमच्या मनाने? मुलीने जगासमोर येऊच नाही, ती दुःखातच असू शकते आणि गोरी मुलगी सुखात असू शकते, हे असं म्हणणं आहे का तुमचं? अहो जुन्या चालीरीती पुढे आणताय का तुम्ही? हे काय वागणं आहे तुमचं? तिलोत्तमा खूप चिडलेली असते. चंद्रकांत तिच्या कानाजवळ म्हणतो तिलोत्तमा हा प्रॉब्लेम खूप मोठा होऊ शकतो, आपली कंपनी धोक्यात येऊ शकते. तिलोत्तमा म्हणते असं काही नाहीये, काही होणार नाहीये. तिलोत्तमा त्या माणसांना म्हणते कोर्टात भेटू आपण, जा तुम्ही आता. वकील तिलोत्तमाला हळू आवाजात म्हणतो मॅडम प्लीज घाई करू नका तुम्ही, अहो ही केस जर कोर्टात गेली ना तर खूप वाईट परिणाम होतील, कंपनीचं खूप मोठं नुकसान होईल, निगेटिव्ह पब्लिसिटी आपल्या कंपनीला झेपणार नाही, म्हणून प्लीज मॅडम थोडा विचार करा. तिलोत्तमा विचार करत असते आणि नील पटकन पुढे होतो. नील म्हणतो तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, आमच्या घरात आमच्या कंपनीत रंगभेद केला जात नाही, आम्ही कोणीच असं मानत नाही आणि जरी तुम्हाला खात्री पटत नसेल तर हे बघा. नील फोटो दाखवतो, तो सावलीचा बोट असतो. नील म्हणतो ही आहे माझी धाकटी वहिनी, आता हिच्याकडे बघून तुम्हाला असं वाटतं का आम्ही रंगभेद वगैरे करत असू? आता एवढं करून सुद्धा तुमची खात्री पटत नसेल ना तर आता तुम्ही एक काम करा आणि माझ्या धाकट्या भावाचं आणि माझ या वहिनीचं रिसेप्शन आहे, तुम्ही तिथे या आणि खात्री करून घ्या, बघा आमची वहिनी कशी आहे ते, मग तुम्हाला कळेल आम्ही रंगभेद करतो का नाही. ती माणसं म्हणतात आता ठीक आहे, आम्ही डायरेक्टली आता रिसेप्शनलाच येतो आणि बघतो काही खरं आहे का नाही ते. ती माणसं तिथून निघून जातात. तिलोत्तमा नीलला ओरडते आणि म्हणते नील हे सगळं काय होतं? वकील म्हणतात अहो मॅडम नील साहेबांनी जे काही केलं ना ते अगदी उत्तम केलं, आता तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. वकील तिथून निघून जातात. ऐश्वर्या म्हणते मॉम नीलने व्यवस्थित हँडल केलं पण.
आता पुढे काय करायचं? अहो एकामागे एक संकट येतच जात आहेत, एक संपलं की दुसरं चालू होतं. तिलोत्तमा म्हणते यांना विचारणा, जेव्हापासून ती मुलगी या घरात आली आहे ना तेव्हापासून निस्ते प्रॉब्लेम येत आहेत का, मागोमाग एक संकट येतच जात आहेत. चंद्रकांत म्हणतो मी असंही म्हणू शकतो ना, सावली या घरात नाहीये म्हणून प्रॉब्लेम आलाय आणि तिचा फोटो दाखवला म्हणून प्रॉब्लेम सॉल्व्ह सुद्धा झालाय, उलट तू तिचे आभार मानले पाहिजे. तिलोत्तमा म्हणते मग आता तुमचं काय म्हणणं आहे, काय करायचं? मी चंद्रकांत म्हणतो हे रिसेप्शन होऊ दे बस एवढंच म्हणतोय मी. तिलोत्तमा म्हणते तुम्हाला जे काही करायचं तेवढं करा हो, जो गुळ घालायचा आहे ना तो घाला, पण माझी हात जोडून विनंती आहे त्या मुलीला मीडिया समोर जास्त आणू नका प्लीज. ऐश्वर्या म्हणते मॉम आपण एक काम करू शकतो, आपण ताराचं गाणं ठेवू ना त्याच्यामध्ये, म्हणजे सगळा फोकस तारावर जाईल आणि त्या मुलीकडे कोणी बघणारच नाही. तिलोत्तमा म्हणते जे करायचं ते करा. चंद्रकांत म्हणतो ठीक आहे मग सारंग सावली यांचं रिसेप्शन होऊ दे. चंद्रकांत खूप खुश होऊन जातो. तर इकडे सावली देवाकडे प्रार्थना करत असते, तिला ते भांडण आठवत असतं. ती म्हणते देवा आता तूच काहीतरी मार्ग दाखव, हे सगळं काय होतं. देवाच्या डोक्यावरच फुल खाली पडतं आणि सावली खूप खुश होते. तर इकडे ऐश्वर्या भैरवीला फोन लावते. ती भैरवीला म्हणते आईंनी सांगितलं की सारंग सावली यांचं रिसेप्शन आहे, त्या रिसेप्शनला ताराचं गाणं व्हावं ही इच्छा आहे, तुम्ही ताराचा कार्यक्रम ठेवा. भैरवी म्हणते म्हणजे तिलोत्तमाने त्या मुलीचा स्वीकार केलाला असं कसं होऊ शकतं? ऐश्वर्या म्हणते हा आमचा फॅमिली मॅटर आहे, तुम्ही यात पडू नका, जेवढं सांगितलंय तेवढंच करा. ऐश्वर्या फोन ठेवून देते. तारा घाबरलेली असते. ती म्हणते आई आता काय करायचं, हा गाण्याचा कार्यक्रम ठेवलाय, हे सगळं आपण कसं मॅनेज करू शकू? अगं सावली सारंग समोर बसलेली असणार आणि सावली त्याच कार्यक्रमातून उठून गाणं कशी काय गाऊ शकेल? आई तू एक काम कर, तू कॅन्सल करून टाक, त्यांना फोन लाव आताच्या आत्ता. भैरवी म्हणते नाही, हे सगळं मी मॅनेज करते, आता काय करायचं ते मी सावलीला सांगते की एक गाण्याचा कार्यक्रम करायचाय आणि तिथून सिक्रेट टू पर्यंत कसं यायचं ना ते तीच ती बघून घेईल, पण तिला हे करावंच लागेल. मी तिला हे सगळं करायला भाग पाडणार, तिच्या जबाबदाऱ्या तिला दाखवणार आणि तिला पटवून देणार की हे करणं किती गरजेचं आहे. भैरवी पुढे काय करायचे याचा विचार करते. तर इकडे आई आणि सावली दोघीही मंगळसूत्राची पूजा करतात. आई म्हणतात साऊ तुला आवडलं ना मंगळसूत्र? सावली म्हणते हो आई मला खूप आवडलं. सावली स्वतःच ते सोन्याचं मंगळसूत्र काढते आणि आईने केलेलं मंगळसूत्र गळ्यात घालते. आई म्हणतात छान दिसतंय बाळा मंगळसूत्र, आणि बाळा हे मंगळसूत्र काढू नकोसा, माहेरून दिलेलं मंगळसूत्र आहे, कधीच काढायचं नाही गळ्यातून. सावली म्हणते हो आई मी गळ्यातून कधीच मंगळसूत्र काढणार नाही. आई म्हणतात.
तुझं जे सोन्याचं मंगळसूत्र आहे ना ते मी कपाटात ठेवते, जाताना तेवढं घे. जयंती हे सगळं लपून बघत असते आणि ती मनात म्हणते, अच्छा तुम्ही मला हिच्यासोबत पाठवणार नाही ना, आता बघा मी काय करते, हे मंगळसूत्र कसं गायब करते ते. सावली बाबांना मंगळसूत्र दाखवायला निघून जाते आणि आई सावलीच सोन्याचं मंगळसूत्र कपाटात ठेवतात. जयंती ते बघते आणि गायब करायचं ठरवते. तर इकडे सावली बाबांना मंगळसूत्र दाखवायला येते. बाबा रडत असतात. जे काही लग्न वगैरे झालं त्या मुलांनी विश्वासघात केला त्याबद्दल त्यांना खूप वाईट वाटत असतं, ते स्वतःलाच अपराधी समजत असतात आणि ते खूप रडतात. सावली त्यांना धीर देत असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. असेच मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.